ते असतं ना कॅबाची बाहेर, अरे बाहेर बाहेर ते मस्त पटपट होतं, विहिरीत गरज नाही.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी Vikas narkar, तुझा माझा प्रवास या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, गणपती बाप्पासाठी आम्ही गावी आलेलो आणि गावी आल्यावरती असा कोणता दिवस जात नाही की आम्ही घरी बसून राहतो. आपले सर्व गा प्रोग्राम हे ठरलेले असतात आणि ठरलेले नसले तरी ते ठरतात. म्हणजे आज आपला ब्लॉग आहे ना, हा खेकडे, दिवसाचे खेकडे गरीने कसे पकडतात हे तुम्हाला बघायला भेटणार आहे.
मित्रांनो, अगोदरचा ब्लॉग तुम्ही बघितला असाल, त्यामध्ये आम्ही दाखवलं की रानात गरीचे खेकडे पकडायला जाताना आपल्याला काय काय साहित्य लागतं आणि ते आपण साहित्य रानातूनच कसं जमा करता येईल ते तुम्हाला दाखवलं होतं. त्या साहित्यांमध्ये मित्रांनो आपण काठी वापरलेली आहे, काही जण बांबूचाही वापर करतात. काठी मित्रांनो आपण चार फूट घेतलेले आहे, अशा दोन काठ्या घेतलेल्या आहेत. आणि गांडूळ आपल्याला अळूचे ज्या झाडं असतात, अळूच्या झाडाच्या खाली गांडूळ भेटतात आणि काही ठिकाणी भुसभुशीत जागा असते त्या ठिकाणी आपल्याला गांडूळ मोठे मोठे झाडे भेटू शकतात. हे मोठे गांडूळ मित्रांनो आपण जी वेळ घेतली त्या वेळीमध्ये ओवायचे आहे. जसं आपण मणी वगैरे ओवतो त्या पद्धतीने ओवायचा आणि ओवून झाल्यावरती बघा कसे जलेबी वगैरे करतात, जलेबी पद्धतीने गोल गोल राऊंड करायचं, ते तुम्हाला थोड्याच वेळात बघायला भेटेल. गांडूळची जी माळ बनवली आहे त्या माळीला असे एका गोल करून त्याच्यामध्ये गोल गोल विणल्यावरती आपले जलेबीसारखा आकार तयार होतो अशा प्रकारे.
वडा वडा ना होय वडा सगळं.
मित्रांनो, आपण गांडोळाची जिलेबी बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता गांडूळची जिलेबी. असे आपण दोन बनवले, एक तिथं ठेवलेलं आहे आणि एक इथं आहे. या जिलेबीच्या साहाय्याने आता दाखवतात अण्णा कसं काय काय बांधायचं ते आपण बघू शकतो.
गेलाय.
या गांडोळाच्या जिलेबीच्या वासाने खेकडे बाहेर येणार आणि ते आपण पकडायचे आहेत. ते कसे पकडतो तुम्हाला आता थोड्याच वेळात बघायला भेटेल. जिलेबी बोलता बोलता मित्रांनो आता हा लॉलीपॉप तयार झाला आहे. अण्णा अशा प्रकारे विणतात बघा.
हा, झाला, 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 हा, झाला, झाला ना. हा,
पूर्ण
आता कोंबडीची आतडी पण महाग देत असेल ना इथं.
अरे देत देतच नाही त्या आईला.
देत नाहीत, ओळखीच्या माणसांना देतात
हा,
त्याच्याने त्याचा वास नाही येत असेल.
ती रात्रीची आहे
ते डब्या डब्यावर.
डबेवाले.
अण्णा डबेवाले लाव्या का कधी?
हे लावले मी कोण हे नेले आणले एक नेले.
कोणी डबे नेले?
हा आई हो काल लावला हेच नेला ना दवा तीन भेटले.
शपथ.
तीन भेटले. हा मोठा होता की बारके रे पानले ना मुंबईवर आलं बनवून मुंबईवरून. म्हणून आणलं बनवून मग इथे नाही बनवलं, मुंबईवर बनवून आणले.
ड आय शपथ. हा
चांगले आपले आहे ना तेलाचे डबे प्लास्टिकचे गेले ना ती पंधरा लिटरची.
हा प्लास्टिकचे, हा पंधरा लिटरचे.
हा ते आणि आहे बा, आणि आहेत ना.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हे बनवलेलं आहे खेकडे. कसे खेकडे पकडण्यासाठी, त्यांना फसवण्यासाठी ते गांडूळपासून विणून आपण काठी तयार केलेली आहे, ते तुम्ही आता बघितला. तर व्हिडिओ मोठा होता म्हणून मित्रांनो आपण आता दुसऱ्या भागामध्ये दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो ब्लॉग आपला इथं हा थांबवतोय. तर ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलं तर लवकरात लवकर तो जो पुढचा व्हिडिओ टाकणार आहे तो तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. चला मग लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.